नमस्कार. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या आपल्या देशातील निवडणूक प्रक्रिया मुलांना समजावी या उद्देशाने मनपा शाळा क्रमांक अठ्ठावीस सातपूर कॉलनी या शाळेत दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाच्या निमित्ताने बालसंसद निवडणूक घेण्यात आली. अगदी उमेदवारी फॉर्म भरण्या भरण्यापासून तर बॅलेट पेपरवर प्रत्यक्ष मतदानापर्यंत मुलांनी हिरारीने सहभाग घेतला. उमेदवार विद्यार्थ्यांनी प्रचार करून आपणास मते का द्यावीत हे मतदार विद्यार्थ्यांना समजून सांगितले. आमच्या शाळेतील उपक्रमशील शिक्षक पुनाजी मुठे यांच्या संकल्पनेतून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ छाया गोसावी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व उपशिक्षक Shri Vaibhav Ayre sir, Shri Suresh Khandbale sir, Shri Vasave sir, Shri Suresh Chaure sir, Shri Yashwant Jadhav sir, Sau Sonia Borshe madam, Sau Bharti Pawar madam, Sau Sonali Kuwar madam, Sau Pallavi Shewale madam, Shrimati Kavita Shirode madam यांनी निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले. निवडणूक निवडून आलेल्या विद्यार्थी प्रतिनिधींना आपल्या निरपेक्ष कामाची शपथ देण्यात आली. हे विद्यार्थी भविष्यातील लोकशाही सुदृढ करणारे सक्षम नागरिक घडतील व योग्य लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपल्या मताचा योग्य वापर करतील असा विश्वास वाटतो.
आ हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषायाची धरिता कोणी नजर वाकडी करिता, अभिलाषायाची धरिता कोणी नजर वाकडी करिता. या मरण द्यावया स्फुरण आपुले पाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला हे हात उत्सुकलेले, दगडांच्या वर्षावाला रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य न हो व्यर्थ काहीसा, अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.